आज शनिवार दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी शेळकेवाडी ग्रामपंचायत हॉलमध्ये खडी क्रेशरबाबत व अन्य विकासाच्या मुद्द्याबाबत शेळकेवाडी ग्रामस्थ तरुण यांनी सायंकाळी 7 वाजता ग्रामपंचायत हॉलमध्ये मीटिंग घेण्यात आली होती. या मीटिंगमध्ये सविस्तर मुद्द्यावर चर्चा करण्यात आली.
चंद्रदादा चव्हाण, तालुका अध्यक्ष रामदास सावंत उर्फ दादासाहेब सावंत यांनी जो प्रकल्प मांडला किंवा जो इथं मुद्दा मांडला, याविषयी बघा, यांनी खास म्हणजे खास छान मुद्दा मांडला. कसं आहे, लोक काय करतात की या पक्षात तो त्या पक्षात, गावचं काम होत नाही, अजिबात गावचं काम होत नाही. तर थोडक्यात मला काय म्हणायचं आहे, खडी क्रेशर जेव्हा तकरीबन आपल्याकडं पश्चिमेकडून वारं वाहतं, तिकडं खडी क्रेशर आलं वारं, घरात आला धुळा, साफसफाई म्हणा किंवा श्वसनातनं त्रास, पिकावर एखाद्या ते धुळा बसला, ते पिकाची वाढ होत नाही. त्यामुळं हा प्रकल्प हे जे रामदास सावंत गुंडवाडीचे जे म्हणजे तालुका अध्यक्ष आहे, हे मांडला, त्याला आपला पूर्ण पाठिंबा आहे. भल्यासाठी काम करतोय असा सरपंच आपल्याला हवा आहे आणि आपण पण त्या पद्धतीने करायचं. तर आता हे सावंत साहेबांनी जे सांगितलं खडी, आता मुख्य मुद्दा आपला म्हणजे खडी क्रेशरचा. तर ह्या खडी क्रेशर तिथं झालं, पश्चिमेकडं वारं वाहतं, धुरळा इकडे येतो, धुरळा येतो, गाड्या येणार जाणार, उद्या काय ऍक्सिडेंट झाला म्हणजे म्हणजे कसं हे गाडीवाले येतात, कसं पण जातात, मग स्पीड ब्रेकर लावा, काय करा, तो विषय वेगळा. तर थोडक्यात प्रदूषणचा सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेतीला हे बाधीकारक आहे, आरोग्याला बाधीकारक आहे आणि असा प्रकल्प तिथं झाला नाही पाहिजे.
आपल्या गावामध्ये शेळकेवाडीच्या ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये, शेळकेवाडीच्या शिवारामध्ये खडी क्रेशर प्रकल्प येणार होता, आलेला होता. त्या खडी क्रेशर मालकांनी तीन ठिकाणी म्हणजे तीन गटामध्ये जमीन खरेदी केलेली आहे. एक 51 नंबर गट, एक 50 नंबर गट आणि एक 47 नंबर गट. ते आपल्या गावातील शेतकऱ्यांची त्या शेळकेवाडी हद्दीतली आहे. पूर्वी त्या गटातली जमीन पवनचक्कीला विकली होती. त्या गटामध्ये चंद्रकांत सोपान साळुंके आणि अभिषेक चंद्रकांत साळुंके यांचं सुद्धा नाव होतं.
तर त्यांनी त्या पवनचक्कीला सुद्धा जमीन दिलेली नव्हती आणि त्यांची तेवढी नावं, त्यांची हिस्सेची जमीन त्या गटात राहिलेली आहे. आणि पवनचक्कीला जी जमीन दिलेली होती त्यामध्ये पवनचक्कीने बाबासाहेब साळुंके, विलास साळुंके आणि आता खडी क्रेशरचे मालक रामदास शिवलिंग माने यांना त्या तीन गटातली एकूण 20 एकर वर काहीतरी आहे, पण ती म्हणतात आम्ही 22 एकर, तर 22 एकर आपल्याला त्याच्याशी काही संबंध नाही.
जे काय असेल ते सांगतो.
पण ज्या वेळेला डिसेंबर महिन्यामध्ये, आता इथं काय म्हटलंय बघा ग्रामपंचायतनं, वरील विषयास अनुसरून ग्रामपंचायत शेळकेवाडीकडे रामलिंग शिवलिंग माने, राहणार घोरपडी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली यांचा अर्ज 9/12/2024 रोजी आलेला होता. ग्रामपंचायत मासिक सभा दिनांक 31/12/2024 मध्ये विषय घेऊन श्री रामलिंग शिवलिंग माने यांना सरपंच यांच्या स्वाक्षरीने नाहरकत दाखला दिला. परंतु मासिक मिटिंग दिनांक 23/1/2025 रोजी हा विषय आणि ठराव रद्द करण्याचे ठरले. ग्रामसभा दिनांक 26/1/2025 रोजी, ग्रामसभा 3/2/25 रोजी घेण्यात आली होती. शेळकेवाडी शिवारात खडी क्रेशर प्रकल्प होऊ नये व इथून पुढे कुठलाही प्रकल्प ग्रामसभा बोलवल्याशिवाय त्याला नाहरकत प्रमाणपत्र देऊ नये असा आपण ठराव घेतला होता. पण तिने ठराव देताना मासिक मीटिंगमध्ये असं वाचून दाखवलं होतं की सदर व्यक्तीचा अर्ज आलेला आहे. आता सगळ्यांना समजून सांगतो तुम्हाला आणि काय समजतात बघा. शेळकेवाडी शिवारामध्ये बिअर बार काढू दे, उद्योग व्यवसाय येऊ दे किंवा एखाद्याने फॅक्टरी उभा करू दे, त्याच्याबद्दल विषय पत्रिकेवर विषय घेणं बंधनकारक आहे. संविधानिक ग्रामपंचायत ऍक्टनुसार तो विषय त्या ग्रामपंचायतच्या नोटीस बोर्डावर 7 दिवस अगोदर लावला पाहिजे, गावामध्ये दौंडी दिली पाहिजे. हा खडी क्रेशर प्रकल्प येत असताना 2-3 महिन्यापूर्वी गावामध्ये कट शिजलेला होता, ही मला अधिकृत माहिती आहे. आणि त्यामध्ये बरीच लोक सामील आहेत गावातील. त्या लोकांना गावाचं, गावातल्या सुविधाचं, विकासाचं, गाव इथून उठून जाईल, गाव स्थलांतर होईल, शेती शिवार शेतकरी उद्ध्वस्त होईल, याचं काही सुद्धा भान नाही.
ती लोक इथं आलीच नाही की आता.
आपल्याला हे बाबा, तू तर बोल नाही तर मी तर बोलतो, माझं झाल्यावर बोल. त्या लोकांना जे याच्यात सामील आहे त्यांना गावाचं, गावातील मुलाचं, नागरिकाचं, शेतकऱ्याचं काहीही घेणं देणं नाही. याच्या अगोदर सुद्धा असाच डाव सटवाईबद्दल झालेला आहे. त्यातील काही ठराविक मंडळी त्यात असण्याची शक्यता नाकारता येत नाही. मी हे मुद्देशीर मुद्दे काही पुरावे माझ्याकडे आहेत. आणि असं असताना शेळकेवाडीतल्या कुठल्याही माणसाला खबर दिली गेलेली नाही आणि ग्रामपंचायतमध्ये मासिक मिटिंगला त्या व्यक्तीला ठराव देण्यात आला. हा संविधानिक ग्रामपंचायत ऍक्टनुसार त्यांच्यावरती गुन्हा आहे. लक्षात घ्या मी काय म्हणतोय. ग्रामपंचायतला असलं कृत्य करणे म्हणजे गावाची दिशाभूल करणं, गावाचा विश्वासघात करणं, गावातील लहान मुलापासून माता भगिनीपासून नागरिकाचं जीवन उद्ध्वस्त करणं. आणि पुन्हा आम्ही ठराव घेतला. ज्या वेळेला उपसरपंच निलेश बबन सावंत यांची आई उपसरपंच रंजना सावंत यांचा सूचक म्हणून नाव टाकलं, बनाबाई आनंदराव जगताप यांचा अनुमोदक म्हणून नाव टाकलं. मग त्यांनी काय केलं, त्यांच्या अशिक्षित होते, त्यांना तेवढं एवढं त्यातलं लिहिलेलं समजत नाही, पण त्यांनी घरी सांगितलं. मग लगेच निलेशच्या आईने दुसऱ्या दिवशी सांगितलं मला. 2 दिवसानंतर ग्रामसभा होती, ग्रामसभेमध्ये तो विषय घेण्यात आला आणि त्या ठरावामध्ये असं लिहिलं गेलं की आज रोजी शेळकेवाडी शिवारामध्ये कोणताही खडी प्रकल्प उद्योग होऊ नये आणि तो आज रोजी रद्द करण्यात आलेला आहे. आणि असं बोलल्यानंतर तो अर्ज निकाली निघाला. निकाली निघाल्यावर त्याच्यावरती खाली नोट्स लिहिण्यात आली, सदर खडी क्रेशर मालक यांना हा ठराव रद्द झालेला आहे कळवण्यात यावं, वरिष्ठ अधिकारी यांना कळवण्यात यावं. आणि ते लिहिलेलं असताना ग्रामपंचायतनं 3 महिने कळवलं नाही त्यांना. परत मी ग्रामपंचायतमध्ये गेलो, मग ग्रामसेवकनं पाठपुरावा केला. 3 महिन्यानंतर मग ग्रामसेवकनी तहसीलदार बीडीओ यांना कळवलं की हा असा असा ठराव ग्रामपंचायतमध्ये झाला होता आणि ग्रामपंचायतचा मात्र त्याच्यावर ग्रामसेवकचा शेरा नव्हता की हा ठराव चुकीचा आहे म्हणून. आता तुम्हाला दुसरं पुढचं सांगतो, काही लोकांना असं वाटत असेल ग्रामपंचायत सरपंच असतील, उपसरपंच असतील, किती ठराव रद्द झाला. समजा एखाद्याला गुन्हा केला, एखाद्यावर वार केले आणि त्यानं जेलमध्ये जाऊन त्या अधिकाऱ्यापाशी जाऊन, साहेब आता माझं चुकलं, आता मला माफ करा, हे होतंय का? होत नाही, त्याला सजा होणार. ग्रामपंचायतमध्ये चुकीचा ठराव घेतलाय तर ग्रामपंचायतमध्ये चुकीच्या लोकांच्या वरती कारवाई झाली पाहिजे. आणि याच्यानंतर
प्रकल्प रद्द करण्याचा अर्ज दिला होता, त्यांनी रद्द केलेला आहे. जर त्यांनी परत उकरून जर काढला तर नाही ते ऐकणार तर गावाडी बरखास्त करण्यात यावं.
गावच्या मीटिंगमध्ये जो काही खडी क्रेशर प्रकल्प रद्द व्हावा त्यासाठी गावची जी काही सहमती आहे. तर हा खडी क्रेशर प्रकल्प हा पूर्णत्वे रद्द झाला पाहिजे, त्यासाठी गावाचा पूर्ण त्याला पाठिंबा आहे. आणि या ठिकाणी जर त्याला आणि कोण सपोर्ट करत असतील तर ग्रामपंचायतवर शिस्तभंगाची कारवाई, फसवणुकीचा केस टाकून बॉडी बरखास्त करण्यात येईल. आणि त्याचबरोबर जर हे काय पुढे झालं तर त्यांना ज्या पद्धतीने फाईन आहे त्या पद्धतीने फाईन पण होणार, काय पैसे भरावे लागणार, त्याचबरोबर 4-6 महिन्याची जी काय जेल आहे ती पण होणार, मानसिक त्रास होणार. तर या गोष्टीकडे त्यांनी गांभीर्याने लक्ष द्यावं आणि या गोष्टी गावामध्ये होऊ नये तर याची खबरदारी घ्यावी, एवढं सांगतो. आणि या ठिकाणी सभा संपली.
आभार मानू.
हे जाहीर.
हा.
बांधतो मी फिरतो म्हणून गावातला एक रुपया असू द्या, गावाने चुकायचं मंदिर बांधलं असा विषय झालेला आहे. कुणी वैयक्तिक जर मंदिर तिथं बांधलं तर त्याला तिथं बांधून दिलं जाणार नाही. तुम्ही जरी मला पाठिंबा दिला नाही तर मी दुसऱ्या व्यापातून ते मंदिर रोखवलं जाईल. गावानेच ते मंदिर बांधायचं. आणि आता सुद्धा दुसरा एक विषय सांगतो.
हो, गावानेच बांधलं पाहिजे.
ग्रामपंचायतमध्ये ठराव झाला, सदर सातबाऱ्यावरती देवाचं नाव ठेवायचं आणि त्याच्या व्यतिरिक्त कुठलंही नाव ठेवायचं नाही. मग त्याच्यानंतर हिने काय केलं, त्याला रीतसर प्रांताकडे वकील द्यावा लागतो. हिने फक्त त्या तहसीलदारकडे अर्ज केला प्रांत आणि गपचूप बसले. त्याच्यानंतर मग जलजीवनचं काम आलं, मग नवनाथ विरुद्ध कोर्टात केस, कवठे मंगा, सांगली, रामदासाबाबूवर केस, ह्याला कुठलं केसला पैसे येते, ही कुठलं केस घालताय? मग देवाच्या कामाची नावं काढायला तुम्ही का केस घातली नाही, का वकील दिला नाही? फालतू कामासाठी तुम्हाला वेळ आहे. गावात ग्रामपंचायत निवडून आल्यापासून एक सुद्धा कुठलंही विकासाचं काम झालेलं नाही. कुठलंही विकासात जलजीवनचं काम निदान आम्ही उकरून काढलं म्हणून ते काम झालं, नाहीतर ते अजून होत नव्हतं. ते काम पूर्ण झालेलं आहे. विहिरीवरती मोटर बसवायचे, मी कॉन्ट्रॅक्टरला फोन केला, तुम्ही सगळं काम पूर्ण केलंय, गावातली पाईपलाईन जोडायचे, विहिरीवर मोटर जोडायचे, तुम्ही अद्याप का जोडलेली नाही? तर त्यांनी सांगितलं, गावातल्या पंचांनी मला सांगितले विहिरीवर चिखल झालाय म्हणून. आणि ग्रामपंचायतचं काम आहे तिथं वीज कनेक्शन करून द्यायचं. ग्रामपंचायतचं काम आहे, पूर्वीच्या समजा ग्रामपंचायतमुळे काय राहिलं असेल सर्वे करताना, तर आता काय होत होतं अमर, आता ज्यावेळेला जलजीवन आली त्यावेळेला आगाऊ एस्टिमेट द्यायचं होतं. घर तिथे नळ, मोरे वस्ती असेल, कधी कदम वस्ती असेल, आजूबाजूच्या गावात आता काय प्लॉटमध्ये घरं झाले तिथपर्यंत ते अजूनपर्यंत वाढवून दिले नाही. असली कुठं ग्रामपंचायत असते का? आणि दुसरा मुद्दा सांगतो तुम्हाला, ग्रामपंचायत निवडून आल्यापासून तुम्ही कुठला पण दाखला मागायला जावा, ठराव मागायला जावा, ही बघा अशी प्रिंट येते, ही अशी. मग कुठल्या तर साहेबाकडे तुम्ही डॉक्युमेंट पोरं घेऊन गेला, शाळेच्या कामासाठी घेऊन गेला, ते फेकून देणार का नाही? तुम्हाला प्रिंटर रिपेरी करता येत नाही, गाव काय चालवतं नाही.
मुद्दा लक्षात घ्या, ग्रामपंचायत पेन्शन जरी पहिली करायला येत नाही तर गाव काय चालवणार आहे तुम्ही? फक्त माझी एवढीच विनंती आहे, आपल्या गावामध्ये चांगली विकास कामं होऊ द्या, सगळ्याचा पाठिंबा. तुम्ही विकास कामामध्ये टक्केवारी खावा, कशामध्ये खावा, आम्हाला त्याचा काय सुद्धा विरोध नाही. फक्त तुम्ही असं गाव उद्ध्वस्त करणाऱ्या प्रकल्पाच्या पाठीमागं आणखी कोण मंडळी असतील, काय मंडळी असतील, तर त्याला आपण हा प्रकल्प गावात होऊन दिला नाही पाहिजे. आणि जर तो विषय आला तर आपण सगळ्या गावातील आपल्या घरातील माता भगिनी सुद्धा त्या दिवशी घेऊन यायचं आहे आणि आपल्या गावावर आलेलं संकट टाळायचं आहे. आणि येत्या 4 दिवसामध्ये आपण जोडणी करा, बीडीओकडे जाऊ, ग्रामपंचायतनं परत जर अर्ज तरी घेतलेला आहे आणि पूर्वी असा ठराव घेतला आहे, ग्रामपंचायतवर कारवाई करा. एक तर खडी क्रेशर तर तुम्हाला पाहिजे का ग्रामपंचायत पाहिजे तिन्ही बघा. आणि माझ्याकडे चांगली प्रूफ आहे, ग्रामपंचायत बरखास्त करायची.
हो, सावंत साहेब, खडी क्रेशर किंवा ग्रामपंचायत हा विषय वेगळा. कसा आहे, खडी क्रेशर तर आपल्याला नकोच आहे, ग्रामपंचायत पाहिजे. आज ही नाही उद्या दुसरी येणार. आपल्याला मेन बोलायचं आहे म्हणजे आपल्याला नाही नाही हे खडी क्रेशर नको आहे.
ग्रामपंचायत बॉडी. अहो का खडी क्रेशर गावाला माहितीच नव्हतं.
हा नको आहे, नको आहे, नको.
खडी क्रेशर तात्या, खडी क्रेशर गावाला माहितीच नव्हतं. ते माहिती करून द्यायचं काम ग्रामपंचायतचं होतं. ग्रामपंचायतनं ते माहिती न करता चोरून ठराव दिला.
आपला मुख्य
ते चोरून ठराव बाहेर पडला. त्याच्यानंतर मग हे प्रकरण बाहेर आलं. त्याला दोषी कोण आहे? ग्रामपंचायतच आहे.
नाही, पण आपला विरोध खडी क्रेशरला
आपला विरोध ग्रामपंचायतला पण आहे. चोरून ठराव दिलाय, ग्रामपंचायत बरखास्त झाली पाहिजे.
नाही, तो आहेच, पण खडी क्रेशरला पण विरोध
हा,
नाही, पण ग्रामपंचायत.
आहे.
अहो खडी क्रेशरच्या विरोधासाठीच मिटिंग आहे, पण ग्रामपंचायतनं चुक्या केल्या त्याचं काय करायचं?
हा हा ओके, हो.
विचारायचं त्या बॉडीला बाबा काय
विचारून चालते का? कारवाई करायला नको का? मग?
गावामध्ये काम करताना कोण असो, सरपंच असो या काय, त्यांना थोडी अक्कल पाहिजे. सरपंच नावाला होऊन चालत नाही, नावाला होऊन चालत नाही. कितीदा आले ह्यापूर्वी पण पवनचक्की प्रकल्प झाला, कोणतरी त्यावेळेला कोणतरी होते सरपंच, मला माहित नाही कोण होते, मला माहित नाही होते, त्याने पण असा ठराव दिलता. कसा आहे, सरपंच ड्युटी ही समाजसेवेसाठी असते, आपलं पोट भरायसाठी नसते. सरपंचांनी आपलं गावचं भल्यासाठी विकास कार्य आणा, नसेल जमल इतरांना विचारा, जावा तुम्ही जिल्हा परिषदला, नुसतं तालुक्याला जाऊन चाललं हे सरपंच तो तालुक्याला येतोय म्हणजे ही मी सगळ्या सरपंच बोलतोय, तालुक्याला जाऊन मिळतं का नाही, जिल्ह्यात जावा, तिथून निधी आणा आणि आपला गावचा विकास करा, ही काम केली पाहिजे. सरपंच कसा आहे, आता दादासाहेब सावंत म्हटले त्यांना सह्या करता येत नाही, मग मला सांगा, हे सरकारने सुद्धा असा कायदा केला पाहिजे, ज्याला लिहिता वाचता येत नाही त्या अशा माणसाला ते सदस्यत्व किंवा ते उमेदवारी सुद्धा दिली नाही पाहिजे.
त्याला नाही बरोबर.
हे माझं सरकारला आव्हान आहे, ग्रामपंचायत आहे. ते कसं आपण बोललो तर सर मला सांगा, मला लिहिता वाचता येत नाही, मला सरपंच केलं, मी काय काम करणार? इथं सही कर, सही कुठं करा, इथं कर, विचारतात मग इथं कर, सही केली, काय केली मला माहित आहे. जेणेकरून सरकारला सुद्धा ही सुदबुद्धी सुचली पाहिजे. आज ग्रामपंचायतमध्ये सदस्य बॉडीमध्ये जोही सदस्य असेल, म्हणजे जो असेल तर त्यांना ते कसं आहे, निदान आपल्याला लिहिता वाचता आलं पाहिजे, आपला गावाचा विकास करता पाहिजे. हे सायलंट बघा, लक्षात मी बोलणं थांबवतो.